आग लागलेली आहे. आपला जो डिपार्टमेंट आहे, फायर डिपार्टमेंट, त्यांच्या मार्फत जे लोक आहेत आणि पोलिसांच्या मार्फत जे लोक तिथे अडकलेले होते त्यांना बाहेर काढलेलं आहे आणि फायर बुजवण्याचा प्रयत्न सुरू आहे. यामध्ये अजून दोन गाड्या जे आहेत ते आपण बाहेरून मागवलेले आहे आणि ते एक 15 ते 20 मिनिटात आपल्याकडे पोहोचतील.
50 मीटर पर्यंत जी आपण गाडी लेडर जी पोहोचू शकते ती लेडर बंद आहे मॅडम, याच्या कधी आढावा घेतला का?
त्याच्यावर काहीतरी तांत्रिक बिघाड झाल्यामुळे ती गाडी आज बंद होती, पण ताबडतोब आपण ठाण्यावरनं ती गाडी मागवलेली आहे आणि ती ऑन the way आहे.
अशा वेळेला तर फायर ब्रिगेडच्या गाड्या बंद असतात, ह्याचा आढावा कधी फायर ब्रिगेड घेणार आहे की नाही?
ऍक्च्युली डेफिनेटली आढावा आपण घेतो, पण काही वेळा असं होतो की तांत्रिक बिघाडामुळे ती गाडी चालली नाही, तर आपण पर्यायी व्यवस्था म्हणून दुसरी गाडी मागवलेली आहे.
बिल्डिंगमधला फायर ब्रिगेड
लवकर फायरचा सिस्टम ऑलरेडी आहे, वरून पण आहे आणि खालून पण आहे. आपण परवानगी देताना ते देतो आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अरे सब आ गए ना नीचे फॅमिली.
खडकपाडा येथील व्हर्टेक्स ही जी मोठी इमारत आहे, 17 मजली इमारत, त्याच्यातल्या 15व्या मजल्याला आग लागलेली आहे आणि त्या 15व्या मजल्याला जी आग लागलेली आहे त्याच्यात त्याला रिस्पॉन्स आपण इथले जे आहेत ते कल्याणमधले, डोंबिवलीमध्ये, कोळशेवाडीच्या इकडच्या सगळ्या फायर ब्रिगेड इथं आलेले आहेत. पोलीस बंदोबस्तही पुरेसा आहे. नागरिकांची जरी गर्दी असली तरी बचाव कार्य चालू आहे. बरेचसे लोक जे 16व्या आणि 17व्या मजल्यावरचे लोक जे आहेत ते बाहेर आले, त्यांना इमारतीच्या बाहेर काढण्यात यश मिळाले. आम्ही आता खात्री करतो आहोत अजून कोणी वरती अडकलेला आहे का आणि त्यांचा रेस्क्यूचा प्लॅन चालला आहे. बाकीच्या गाड्या येथून आम्ही रेस्क्यू ऑपरेशन चालू करतो.
किती लोक अडकले होते, काय शक्यता, काय माहिती?
अजून ती खात्री करायचं काम चालू आहे, ती करतो.